तर मित्रांनो, Dhund Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. रब्बी पेरणीसाठी अनुदान आलेलं आहे. त्या अनुदानाच्या अनुषंगाने आपण एक GR पाहण्याचा प्रयत्न करतोय. आज आपण हा व्हिडिओ GRच्या पूर्ण माहिती पाहण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तरी आपण पूर्ण व्हिडिओ पाहावा व आपल्या आपल्या जिल्ह्याचा GR समजून घ्या. तर सर्वप्रथम आपण जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तो अगोदर आपण सबस्क्राईब करून घ्यावे, जेणेकरून येणारी पुढची माहिती, पुढची अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल. तर आपण चला GR पाहूया. आपण GR पाहू शकतो. समोर आपल्याला GR दिलेला आहे. राज्यात विविध जिल्ह्यात खरीप 2025 या कालावधीत ativrushti व पूर यामुळे बाधित झालेल्या पिकांना शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर बाबीकरिता विशेष मदत देण्याबाबत हा GR Maharashtra शासनाने प्रदर्शित केलेला आहे. या ठिकाणी आपण राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधी मोठ्या प्रमाणात ativrushti व पुरामुळे आपत्ती उद्भवलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांचे शेतीपीक नुकसान, शेतजमीन खरडून जाणे, विहिरीचे नुकसान, मनुष्य व पशुहानी, घर पडझड, घरातील वस्तू नुसत्या साहित्य नुकसान, वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्या अनुषंगाने त्या शेतकऱ्यांना ativrushti, पूर इत्यादीमुळे राष्ट्रीय नैसर्गिक आपत्ती प्राधिकरणाच्या नियमानुसार नुकसान भरपाई देय ठरते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, रब्बी हंगामामध्ये बियाणे इतर अनुषंगिक बाबीकरिता विशेष मदत पॅकेज महाराष्ट्र शासनातर्फे आलेलं आहे. त्या ठिकाणी प्रति हेक्टरी 10,000 रुपये अशा मदतीच्या अनुषंगाने हेक्टरी 10,000 शेतकऱ्याला या ठिकाणी आपल्याला मिळणार आहेत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये असणारी ही रक्कम आपल्याला 3 हेक्टरच्या आतमध्ये भेटणार आहे. तर अतिरिक्त मदत अर्थसहाय्य देण्याबाबत संदर्भात शासन निर्णय दिनांक 10/10/2025 अन्वये निर्णय घेण्यात आला आहे. तर या ठिकाणी 10/10/2025 या तारखेला हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता. तर पुढे आपण पाहतोय, तर जिल्हावारी प्रशासकीय विभाग, त्याच्यानंतर आपल्याला जो दिलेला दिनांक, कालावधी हे आपण पूर्ण या ठिकाणी पाहतोय. तर सर्वप्रथम आज आपण पाहूया छत्रपती संभाजीनगर या प्रशासकीय विभागासाठी पूर्ण निधी, शेतकरी संख्या या ठिकाणी आज आपण पाहून घ्यायचं आहे. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, बीड, जालना ह्या जिल्ह्यासाठी या ठिकाणी कालावधी, बियाणे अनुषंगिक बाबी या ठिकाणी पूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर आज आपण पाहूया जून ते सप्टेंबर 2025 छत्रपती संभाजीनगरचा कालावधी दिला आहे. हिंगोली जून ते सप्टेंबर 2025 सर्व हा प्रशासकीय विभागाचा जून ते सप्टेंबर 2025चा कालावधी दिलेला आहे. त्यानंतर प्रस्तावाचा दिनांक दिलेला आहे 3/11/2025, 3/11/2025, तर पूर्ण सारखाच दिनांक आहे. बाधित शेतकरी संख्या या ठिकाणी आपण पाहू शकतो छत्रपती संभाजीनगर यांची बाधित झालेली शेतकरी संख्या 68,08,345 एकूण. त्यानंतर हिंगोली पूर्ण मिळून एकूण छत्रपती संभाजीनगर विभागाचे या ठिकाणी आपण पूर्ण मिळून पाहूया. एकूण छत्रपती संभाजीनगर विभागाची बाधित शेतकरी संख्या, बाधित क्षेत्र हेक्टर या ठिकाणी आपल्याला सर्व दिलेलं आहे. या ठिकाणी निधी किती आलेला आहे प्रत्येक जिल्ह्यासाठी तो आता आपण पाहूया. 60,00,895 छत्रपती संभाजीनगर ह्या जिल्ह्यासाठी निधी वितरण केलेलं आहे. हिंगोली जिल्ह्यासाठी या ठिकाणी 34,100 पाहू शकता. पूर्ण निधी आपल्या समोर या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर बीड जिल्ह्याचा पण या ठिकाणी निधी दिलेला आहे. त्यानंतर नांदेड जिल्ह्याचा पण या ठिकाणी निधी दिलेला आहे. सर्व मिळून प्रशासकीय विभागाचा छत्रपती संभाजीनगर विभाग यांचा पूर्ण निधी दिलेला आहे. त्यानंतर खाली आल्याच्या नंतर पुणे विभाग सोलापूर या ठिकाणी जिल्हा दिलेला आहे. त्यानंतर पुणे विभागाचा पूर्ण निधी, बाधित शेतकरी संख्या या ठिकाणी दिलेला आहे. रुपये 3,499 कोटी 84 लक्ष 11 हजार फक्त ही पूर्ण विभागाची या ठिकाणी लक्ष निधी दिलेला आहे. तर पुढं पाहूया. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्या संकेतात काही ही कोड दिलेला आहे. या कोड वापरून असा हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने स्वाक्षरित करून काढण्यात येत आहे. तर या ठिकाणी पाहू शकता आपण या संकेतस्थळावर आपल्याला हा GR पाहायला मिळणार आहे. पाहायला मिळाल्यानंतर खाली दिलेला आहे माननीय मुख्यमंत्री यांचे अपर मुख्य सचिव मंत्रालय मुंबई. तर या ठिकाणी असा GR आपल्याला पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आता पाहू शकतो आपण वरील निधी खर्च करताना संदर्भीय सर्व शासन निर्णयातील सूचनांचे निकषाचे अखंडपणे पालन करण्यात यावे. या ठिकाणी आपण शेतीची खते इत्यादी खरेदीसाठी शेतकऱ्यांना सहाय्य अनिवार्य 31 सहाय्यक अनुदान वेतन या ठिकाणी आपण सरकारने आपल्यासाठी निधी वितरण केलेला आहे.
तर या ठिकाणी आपल्याला हा GR पूर्णपणे समजला असेल असं समजून मी व्हिडिओ थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.